नमस्कार विद्यार्थी मित्र, स्टेट बोर्ड मराठी विषयाचा शाल नावाचा पाठ आपल्या अभ्यासक्रमात आहे. शाल तुम्हा आम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे की शाल ही अंगावर पांघरण्यासाठी, सत्कार करण्यासाठी, कोणाला सन्मान करण्यासाठी शाल वापरले जाते, बरोबर की नाही? आता या शालबद्दल आपल्याला जो पाठ आहे अभ्यासाला त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आता या शाल या पाठाचे लेखक रा ग जाधव हे आहे. तर रावसाहेब गणपत जाधव असं यांचं पूर्ण नाव. आपल्याला लक्षात येईल की लेखकाने शॉर्टमध्ये आपलं नाव लिहिलेलं असतं, तर या ठिकाणी पण अशाच पद्धतीचं नाव लिहिलेलं आहे शॉर्ट फॉर्ममध्ये. यांचं पूर्ण नाव रावसाहेब गणपत जाधव हे आहे. आता आपण रावसाहेब गणपत जाधव यांचं एकोणीसशे बत्तीस ते दोन हजार सोळा या कालखंडामध्ये आपल्याला त्यांचा मराठी साहित्य क्षेत्राला त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. हे बघा, हे आहे रावसाहेब गणपत जाधव यांना मराठी साहित्य क्षेत्रामध्ये रा ग जाधव या नावाने ओळखले जातं. तुम्हाला या ठिकाणी दिसतोय त्यांचा फोटो दिसतोय बघा, हा या पाठाचे लेखक यांचा फोटो आहे. तुमच्या लक्षात येईल की जाधव सरांनी समीक्षा, कविता अशा विविध साहित्य प्रकारामध्ये आपलं लेखन केलेलं आहे. आता तुम याचबरोबर <clears throat> या पाठामध्ये त्यांचा परिचय पण आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यांच्या परिचयामध्ये आपल्याला लक्षात येईल त्यांचे मराठी साहित्यामध्ये कवी, समीक्षक, ललित लेखक. कवी म्हणजे कविता करणारा, एखाद्या काव्यसंग्रहावर, कविता संग्रहावर, कादंबरीवर टीकात्मक परीक्षण करणे म्हणजे समीक्षा करणे, आणि जो समीक्षा करत असतो त्यांना समीक्षक असे म्हणतात. ललित लेखक साहित्याची जाण आणि बहुआयामी समीक्षा वृत्ती यातून त्यांची समीक्षा विकसित झाली आहे. व्यापक वाङ्मयीन दृष्टिकोन आणि चिंतनात्मक ही त्यांची समीक्षेची वैशिष्ट्ये आहे. त्यांच्या समीक्षाविषयक लेखनाची तीसहून अधिक पुस्तके आहेत. समीक्षेमध्ये जाधव सरांचा किंवा रा ग जाधव सरांचा आपण समीक्षा या वाङ्मय प्रकारात किंवा समीक्षा या टीका करण्याच्या टीकात्मक परीक्षणामध्ये त्यांचे तीसपर्यंत पुस्तकं प्रकाशित आहे. त्यांचे साहित्य आणि सामाजिक संदर्भ, आनंदाचा डोह, त्यांचं गाजलेलं पुस्तक निळी पहाट, आधुनिक आधुनिक मराठी कवयित्रीची कविता या साठोत्तरी मराठी कविता व कवी, आगळी वेगळी नाटकं ही समीक्षात्मक पुस्तके त्यांचे प्रकाशित आहे. वियोग ब्रह्म, मावळतीच्या कविता हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. इत्यादी त्यांचं लेखन आपल्याला मराठी साहित्य क्षेत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं दिसून येत आहे. आता त्यांचा एकोणीसशे नव्वद या कालखंडापर्यंत सत्तर ते नव्वद या काळामध्ये विश्वकोशाचे संपादनात ते सहभागी होते. आता बघा, कुठलाही पद आलं की त्या पदाबरोबर सन्मान हा येतच असतो आणि अशाच या पदा मिळाल्यानंतर सन्मानाच्या संदर्भात या शाली आपल्याला आलेल्या या ठिकाणी दिसून येतात आणि शालीभोवती हा पूर्ण पाठ आपल्याला फिरताना दिसतोय. बघा, सन्मान करण्यासाठी किंवा सन्मान होताना आपल्याला शालीचा या ठिकाणी उपयोग आपल्याला दिसून येतोय. जाधव सरांच्या बाबतीत एक सांगायचं झालं तर दोन हजार चारला आताचं छत्रपती संभाजीनगर आणि पूर्वीचं औरंगाबाद या शहरामध्ये दोन हजार चार साली मराठी साहित्य संमेलन पार पडलं होतं आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून रा ग जाधव यांची बिनविरोध निवड झाली होती. आणि रा ग जाधव यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर एका टी व्हीनं त्यांचा इंटरव्ह्यू प्रकाशित केलेला होता आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये अशी चर्चा झाली होती की दोन पत्र्याचं घर असणारा व्यक्ती साहित्य संमेलनाचा अध्यक्ष बनतोय. आता बघा, माणूस कुठे राहतोय, काय करतोय यापेक्षा त्याचा सन्मान करण्यासाठी त्याचं कार्य काय हे पाहिलं जातं आणि यांच्या समीक्षाच्या बळावर, यांच्या समीक्षणात्मक लेखनाच्या बळावर आणि वाङ्मयीन साहित्य क्षेत्रात त्यांचं असणारं योगदान या सगळ्या जमेच्या बाजूमुळं त्यांचं दोन हजार चार साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली होती. आणि अध्यक्षपद मिळाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी त्यांचा सन्मान होत गेला त्या त्या ठिकाणी त्यांना सन्मानाच्या संदर्भात शाली मिळत गेल्या आणि या मिळालेल्या शाली, या बघा पूर्ण संद सन् सन्मानात त्यांना ज्या ज्या शाली मिळाल्या त्या सगळ्या शाली त्यांच्या एकत्रित झाल्यावर त्या शालींचं आणि त्या शालीसोबत असणाऱ्या आठवणींचं या पाठामध्ये आपल्याला व्यक्त होताना दिसतात. बघा, शालीभोवती असलेल्या लेखकांच्या ज्या काही आठवणी आहे त्या या पाठातून व्यक्त झाल्या आहेत. शाल ही प्रतिकात्मक आहे. बघा, या पाठामध्ये शाल हा शब्द प्रतिकात्मक स्वरूपाचा वापरलेला आहे. शालीला प्रतीक म्हणून प्रतिकात्मक स्वरूप वापर या ठिकाणी केलेला आहे. शालीमुळे येणारी शालीनतेचा संदर्भ अंतर्भूत करणार आहे. बघा, लेखकांचं या ठिकाणी असं म्हणणं आहे की आपल्याला जर शाली मिळत राहिल्या तर आपल्याला या शाली मिळत असल्यामुळं आपल्यामध्ये शालीनता येत असते आणि ही शालीनता शालीमुळं जर येत असेल, हे जर खरं असेल तर एखादा व्यक्ती खूप सारे पैसे देऊन शाली विकत घेऊ शकतो आणि शालीनता मिळवू शकतो. असं होईल का? नाही. सन्मानातून, सत्कारातून मिळालेल्या ज्या शाली असतात त्या शालीतून आपल्याला शालीनता आलेली दिसून येते. एकत्रित आपण एखाद्या खूप पैसावाला व्यक्ती आहे तो ज्या पद्धतीनं भूक विकत घेऊ शकत नाही त्याच पद्धतीनं आपल्याला शालीनता याचं प्रतिकात्मक या ठिकाणी वापरलेलं दिसतंय. कुठलीही गोष्ट आपण विकत घेऊन ती दाखवू शकत नाही, ती आपल्याला सन्मानानंच आलेली पाहिजे, ती आपल्याला योगानेच आलेली पाहिजे, ती आपल्याला जशी भूक लागते त्या पद्धतीनंच आपल्याला भूक लागली पाहिजे. अशा विविध उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला आज हा शालपाठ समजून घ्यायचा आहे. आता पाठातील औदार्याचे उदाहरण हे माणसाची संवेदनशीलता जपणार आहे. बघा, व्यक्तीची संवेदनशीलता जपण्यासाठी माणसाच्या मनात ज्या भावभावना येतात त्या भावभावना आपल्याला ओळखता आल्या पाहिजे, त्या जपता आल्या पाहिजे. आणि सत्कार झाल्यावर जो आनंद असतो तो आपण कुठल्याच मोजपट्टीमध्ये मोजू शकत नाही. अशा स्वरूपाचा आनंद हा आपण विकतही घेऊ शकत नाही. म्हणून लेखकाने या ठिकाणी या सन्मानानं मिळणाऱ्या शालीचं या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपात वापर केलेला आहे. वस्तूच्या संदर्भातील आठवणीचे मोल महत्त्वाचे असते. बघा, प्रत्येकाच्या तुमच्या आमच्या लाईफमध्ये काही वस्तू असतात, त्या प्रत्येक वस्तूचे आपल्या जीवनामध्ये एका काळजाच्या एका कोपऱ्यात कोरलेली अशी आठवण असते. नाही सोडू शकत आपण त्या वस्तूला, नाही सोडू शकत तिच्याबद्दलच्या आठवणीला. सेम लेखकांचं शालीबद्दल असंच झालेलं आहे. लेखक ज्यावेळेस साहित्य संमेलनाचे व क्रमाने विश्वकोशाचे संपादन करण्यामध्ये किंवा त्यांच्याकडे दोन वर्ष मधल्या काळात अध्यक्षपदही होतं, तर या काळामध्ये त्यांचा जो सन्मान होत गेला आणि सन्मानानं मिळा मिळालेल्या ज्या शाली आहेत त्या शालीच्या संदर्भात त्यांनी या आठवणी दिलेल्या आहे. आपल्या लाईफमध्ये कुठलीही निर्जीव वस्तू असू द्या, त्या निर्जीव वस्तूशी आपण निगडीत झालेला असतो आणि या निगडीत होण्यामागं संदर्भ मानवी भावना तरल ठेवत असते. बघा, या ठिकाणी आपण बघतोय की कोणतीही निर्जीव वस्तूशी निगडीत असलेली संदर्भ आपल्याला माव मानवी भावना तरल ठेवताना मदत करतात. वस्तूशी निगडीत कोणतीही आठवण असो व प्रसंग असो, त्यांचे मानवी संदर्भ सर्वार्थाने महत्त्वाचे ठरतात. आणि या बाबतीमध्ये आपण पाहतोय की मानवी संदर्भ जे आहे ते यांचे या ठिकाणी सर्वार्थाने महत्त्वाचे ठरताना आपल्याला दिसतात. बघा, ते प्रत्येक गोष्टीचं आपण पाहतोय की मानवी संदर्भच सर्वार्थाने महत्त्वाचे ठरतात. आणि या शालीबद्दल, या शालीच्या आठवणीबद्दल आपण हा पाठ अभ्यासणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला लेखकाचा परिचय किंवा लेखक कोण आहे या संदर्भातली विविध माहिती लक्षात आली असेल. त्यांचा आनंदाची डोह, निळी पहाट हे गाजलेले त्यांचे पुस्तक आहेत. आणि आपण आता प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करूया. लेखकाचा परिचय तुमच्या लक्षात आला असेल आणि लेखकाच्या परिचयातून तुम्हाला चौकटी पूर्ण करा अशा स्वरूपाचा जो प्रश्न येतोय त्यातून वरच्या याच्यात सुद्धा माहिती येऊ शकते. रा ग जाधव यांनी लिहिलेल्या पुस्तकाची नावे आणि त्याच्यावर तुम्हाला चौकट भरायला येऊ शकते, किंवा विश्वकोशाचं संपादन रा ग जाधव यांनी कोणत्या काळात केलं तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर ते उत्तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येतं आहे की एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये त्यांनी विश्वकोशाचे संपादन केले. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाठाच्या परिचयामध्ये जरी असल्या तरी आपल्याला त्याचा अभ्यास करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला पाठ परिचयाचा अभ्यास करत असताना सुद्धा आपण प्रश्नाचे उत्तर देऊ शकलो पाहिजे. त्यासाठी आपण पाठ परिचयाचा सुद्धा अभ्यास करायचा आहे आणि हा अभ्यास आपल्याला पाठाचा अभ्यास करताना लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण बघूया, तुमच्या लक्षात येईल की आता पाठाला आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी बघा, पाठाचा पहिला पॅरेग्राफ मी वाचतोय, लक्ष देऊन ऐका. एकदा मी पु ल देशपांडे यांच्याकडे काही कामानिमित्ताने गेलो होतो. काम झाल्यावर मी निघण्याच्या बेतात होतो. तेवढ्यात सुनीताबाईंनी मला थांबवले व विचारले, तुम्हाला शाल दिली तर चालेल काय? मी एका पायावर हो म्हटले. पु ल व सुनीताबाई यांनी मला शाल द्यावी हा मला मोठा गौरव वाटला. ती शाल मी माझ्या खोलीतल्या सुटकेसमध्ये ठेवून दिली, वापरली मात्र कधीच नाही. पु ल देशपांडे बघा, मराठी साहित्य क्षेत्रातील एक नावाजलेलं नाव, विनोदी कथा आणि मराठी साहित्य क्षेत्रामध्ये बटाट्याची चाळ या नावानं प्रसिद्ध असलेलं पुस्तक आणि त्या पुस्तकाचे लेखक पु ल देशपांडे यांच्याकडं लेखक एका कामानिमित्ताने गेले होते आणि त्या ठिकाणी काम संपल्यावर निघण्याच्या बेतात, बेतात म्हणजे तयारीत, बेतात म्हणजे काय, निघण्याच्या तयारीत असताना त्यांना लेखकाच्या म्हणजेच पु ल देशपांडे यांच्या पत्नी, त्या प त्यांच्या पत्नीचं नाव सुनीताबाई हे आहे आणि त्यांनी विचारलं की तुम्हाला काय विचारलं त्यांनी, तुम्हाला शाल दिली तर चालेल काय?
पण लेखकाने ज्यावेळेस सुनीताबाई त्यांना म्हटले की शाल दिली तर चालेल का, तर लेखक त्यांना एका पायावर एका पायावर म्हणजे लगेच तयार होणे, हो म्हटले. पु ल व सुनीताबाई यांनी मला शाल द्यावी, कारण की एवढ्या मोठ्या लेखकाने सन्मान करावा हाच रा ग जाधव यांना मोठा सन्मान वाटला. कारण पु ल देशपांडे मराठी साहित्यात नावाजलेलं नाव आणि त्यांच्या घरी आपल्याला सत्कारासाठी शाल दिली का चालेल असं विचारताय म्हटल्यावर त्यांना त्याचा आनंदच वाटला. आणि त्यांनी सांगितलंय की हा मला मोठा गौरव वाटला. गौरव वाटणे हा त्या ठिकाणी शब्द लक्षात घ्यायचा आहे. गौरव वाटणे किंवा गौरव वाटला त्यांना त्या ठिकाणी त्याचा आनंद वाटला. ती शाल मी माझ्या खोलीतल्या सुटकेसमध्ये ठेवून दिली, वापरली मात्र कधीच नाही. आणि लेखकाने त्यांच्या खोलीत असणारी जी सुटकेस आहे, कारण की काही किमती वस्तू, मौल्यवान वस्तू आपण सुटकेसमध्ये ठेवत असतो, त्या पद्धतीनं लेखकाने सुद्धा त्या शालीला सुटकेसमध्ये जपून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. पुढे वाईला विश्वकोशाचा अध्यक्ष म्हणून मी गेलो आणि वाई हे एक शहर आणि या शहरामध्ये आपल्याला विश्वकोशाचा अध्यक्ष म्हणून लेखक जेव्हा गेले त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं की तिथे नदीकाठाच्या प्राज्ञ पाठशालेच्या खोलीत मी राहत असे. बघा, याच्यावर तुमच्या लक्षात यायला पाहिजे, नदीकाठी एक शाळा होती आणि त्या शाळेच्या खोलीत लेखक राहत होते. बघा, माणूस किती मोठा आहे, परंतु ते राहता कुठे आणि त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या दिनचर्या कशी आहे या संदर्भातल्या बऱ्याच बाबी प्रस्तुत पाठात आपल्याला येताना दिसत आहे. बघा, त्या प्राज्ञ पाठशालेच्या खोलीत ते राहत होते. खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या प्रवाहावर होत्या. चिंचोळ्या अरुंद असा प्रवाह त्या ठिकाणी आपल्याला याचा समानार्थी शब्द लक्षात घ्यायचा आहे की कृष्णा नदी असंही विचारलं जाऊ शकतं, प्रस्तुत उतार्यामध्ये कुठल्या किंवा कोणत्या नदीचं नाव आलेलं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सांगता आलं पाहिजे कृष्णा नावाची नदी आणि त्या नदीकाठचा जो काही वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे ते आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसात एक बाई माझ्या खिडकीखाली घाटाच्या छोट्या तटावर तिचे छोटे मूल एका टोपलीत ठेवून मासे पकडण्याच्या उद्योगात होती. तिचे बाळ कडाक्याच्या थंडीने कुडकुडत रडत होते, पण आई तिकडे बघत नव्हती. मला मात्र राहवले नाही. मी सुटकेसमधील पुलंकित, पुलंकित म्हणजे पुलंनी दिलेली शाल काढली, पाच पन्नास रुपयाच्या नोटा काढल्या व त्या बाईला हाक मारली. खिडकीतून ते सर्व खाली दिले आणि म्हटले, त्या बाळाला आधी शालीत गुंडाळ आणि मग मासे मारत बस. या घटनेची ऊब पुलंकित शालीच्या उभेपेक्षा अधिक होती.
बघा, प्रत्येक मानवाला समाजामध्ये कुठली तरी मदत करण्याची, कोणत्या कोणाच्या तरी कामी पडण्याचं एक मनात इच्छा असते आणि ज्या वेळेस आपल्याला सन्मान होतो त्या सन्मानापेक्षा आपण जर कोणाची मदत केली, आपण जर कोणाची हेल्प केली तर आपल्याला खूप आनंद होतो. लेखक त्याच पद्धतीने या ठिकाणी म्हणतात की आपल्याला ज्या पद्धतीनं पुलंनी शाल दिली त्या त्याचा जो आनंद झाला होता त्याच्या कैक पटीनं ही शाल मी एका गरजवंताला देऊ शकलो, त्याचा आनंद मला खूप आहे. म्हणून ते पुस्तकी भाषेत या ठिकाणी म्हणतात की या घटनेची ऊब पुलंकित शालीच्या उभेपेक्षा अधिक होती. तर बघा, शाल दिली, शाल मिळाली, त्याची पासून जो आनंद मिळाला, त्याच्यापासून जो गौरव मिळाला, त्यापेक्षा ती व्यक्ती आपल्याला सुकवल्या गेली त्याचा आनंद खूप झालेला आपल्याला दिसून येतोय. आता या ठिकाणी अजून एक लेखकाचं नाव आलेलं आहे बघा. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल, मराठी साहित्य सार क्षेत्रात असणारे जे कविवर्य नारायण सुर्वे यांचा उल्लेख आलेला आहे. कविवर्य नारायण सुर्वे खूप सभा संमेलनं गाजवत. पुढे ते साहित्य संमेलनाचे अध्यक्षही झाले. रा ग जाधवही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, नारायण सुर्वेही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि मराठी साहित्य संमेलन दरवर्षी भरत असतं आणि त्या दरवर्षी कोणी न कोणी अध्यक्ष त्याचं झालेलं असतं. परिणामतः त्यांच्या कार्यक्रमांना अहोरात्र भरतीच असे. अहोरात्र भरती असणे म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला सर्वतः सर्व वेळेस गर्दीच असते, म्हणून त्यांना अहोरात्र भरतीच असते असं या ठिकाणी शब्दप्रयोग केलेला आहे. प्रत्येक कार्यक्रमात सन्मानाची शाल व श्रीफळ त्यांना मिळत राही. बघा, ज्या ठिकाणी कार्यक्रमाला जातात त्या त्या ठिकाणी त्यांना शाल आणि श्रीफळ मिळत असे. एकदा ते मला म्हणाले, या शाली घेऊन घेऊन मी आता शालीन बनू लागलो. नारायण सुर्वे लेखकाला काय म्हणाले की प्रत्येक ठिकाणी हा सत्काराचा सन्मान, शाल, श्रीफळ हे मिळत राहणं आणि हे मला जेव्हा जेव्हा मिळतंय त्यामुळं मी शालीन बनू लागलोय असं लेखकाचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्यांच्या बोलण्यातील उपरोधिक, उपरोधिक म्हणजे आपण खोच माझ्या नव्हे तर कोणाच्याही सहजपणे लक्षात येणारी होती. उपरोधक की सरळपेक्षा त्याला आपण आपल्या भाषेत म्हणायचं झालं की टोमणे मारल्या पद्धतीनं किंवा तिरप्या शब्दात बोलणं अशा स्वरूपाचं बोलणं या ठिकाणी उपरोधिक खोच अशा स्वरूपाचा शब्दप्रयोग या ठिकाणी त्या संदर्भात झालेला आहे. माझ्याच नव्हे तर कोणाच्याही सहजपणे लक्षात येणारी ही गोष्ट होती. शाल व शालीनता याचा संबंध काय? खरे तर खरीखुरी शालीनता शालीविनाच शोभते. बघा, लेखकाला या ठिकाणी प्रश्न पडलाय की शाल आणि शालीनता याच्यात काय फरक आहे आणि सर्व सुर्वे जे आहे, नारायण सुर्वे हे मुळातच शालीन आहे, कारण त्यांच्या जो काही काव्यक्षेत्रामध्ये दबदबा, ऐसा गा मी ब्रह्म त्यांचा गाजलेला काव्यसंग्रह आणि मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष या सर्व बाबीमुळं ते मुळातच शालीन आहेत आणि ते शालीन असल्याकारणानं त्यांना शाल मिळाली काय आणि नाही मिळाली काय तर त्याच्यात एवढा फरक पडत नाही. शालीच्या वर्षावाखाली त्यांची शालीनता कधी हरवली नाही, कधी क्षीणही झाली नाही. आणि हरवून जाणे म्हणजे एखाद्या माणसाला थोडंसं यश मिळालं तर त्या यशामध्ये ते हुरळून जातो. अशा स्वरूपाचं नारायण सुर्वे यांच्या बाबतीत घडलेलं नाही. लेखक म्हणतात ते कधीही हरवली नाही आणि कधी क्षीणही झाली नाही, म्हणजे ती कधी नष्टही झाली नाही, कधी ती लोप पण पावली नाही. कारण सातत्यानं त्यांच्या ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की नारायण सुर्वे हे कधीही छोट्या मोठ्या यशाला हुरळून गेले नाही, हे लेखकाला या ठिकाणी सांगायचं. मी कविवर्यांना म्हटले, शालीमुळे शालीनता येत असेल तर मी कर्जबाजारी होईल, भिकेला लागेल, पण शेकडो शाली खरेदी करून सर्वांना एक एक शाल लगेच नेऊन देईल. यावर तो शालीन कवी मनापासून हसला. बघा, नारायण सुर्वे यांना लेखक काय म्हणतात, जर शाली मिळतात किंवा शालीमुळे जर शालीनता येत असेल तर मी कर्जबाजारी होईल. कर्जबाजारी होणे म्हणजे आपल्याकडे पैसे असले तर ठीक आहे, पैसे नसेल तर मी कर्ज घेईल, कर्ज घेऊन शाली विकत घेईल आणि कर्ज शाली घेण्यासाठी जे कर्ज घेतोय त्याच्यातून मी भिकेला जरी लागलो तरी चालेल, पण शेकडो शाली मी खरेदी करेल आणि सर्वांना एक एक लगेच नेऊन देईन. बघा, खरेदी करून शाली वाटणं अशा स्वरूपाचं यावर नारायण सुर्वे यांनी मनापासून हास्य व्यक्त केलं. शालीमुळे शालीनता येते की जाते, या प्रश्नाचे माझे उत्तर जाते असेच आहे. बघा, शाली जर भेटत असल्या तर शालीमुळे जर आपण शालीन बनत असलो तर लेखक म्हणतात की या प्रश्नाचे उत्तर माझे जाते असेच आहे. सन्मान करण्याच्या रूपाने आपण खरे तर एक शालीन जग गमावून बसण्याचा धोका आहे. आणि या सन्मानाच्या याच्यामध्ये, या सन्मानाच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर एक शालीन जग आपण या ठिकाणी हरवून बसतो, अशा स्वरूपाचा विचार लेखकांनी व्यक्त केलेला आहे. मी दोन हजार चार साली मराठी साहित्य संमेलनाचा बिनविरोध अध्यक्ष झालो. दरवर्षी होणाऱ्या साहित्य संमेलनापैकीचं दोन हजार चारचं जे संमेलन आहे त्या सं संमेलनाचे बिनविरोध म्हणजे यांच्या दरवर्षी निवडणूक घेऊन अध्यक्ष निवडला जातो, परंतु रा ग जाधव यांनी जेव्हा फॉर्म भरला त्यांच्या विरोधात कोणीही फॉर्म भरलेला नव्हता, त्यामुळे त्यांची निवड ही बिनविरोध स्वरूपाची झाली होती. कुठल्याही स्वरूपाचं मतदान न घेता जी निवड होते त्याला बिनविरोध अशा स्वरूपाचं म्हणतात आणि ह्या बिनविरोध ते अध्यक्ष झाले. तत्कालीन एक दोन वर्षात माझ्यावर शालीचा वर्षाव झाला आणि अध्यक्ष झाल्यावर त्या काळातल्या एक दोन वर्षामध्ये लेखकाचा शालींचा वर्षाव त्यांच्यावर झाला. एवढ्या शाली जमत गेल्या की माझ्या आठ बाय सहाच्या खोलीत, बघा तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, लेखक अध्यक्ष ठरल्यावर किंवा अध्यक्षाची निवड झाल्यावर त्यांच्या राहत्या घराबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती आणि त्यांच्या खोलीचा आकारही त्यांनी सांगितला या ठिकाणी की आठ बाय सहाच्या खोलीत ठेवणं शक्य नव्हतं. मग मग मी सगळ्या शालीचे गाठोडे बांधून ते निकटवर्तीय मित्राकडे ठेवले. निकटवर्तीय म्हणजे काय? एक जवळचा मित्र, क्लोज फ्रेंड. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर क्लोज फ्रेंड. आणि अशा क्लोज फ्रेंडकडं, या निकटवर्तीय जवळच्या मित्राकडे त्यांनी ठेवल्या आणि त्या शाली वापरण्याचे वगैरे त्यांना सर्वाधिकार दिले. बिचारा अतिप्रामाणिक. त्यांच्या छोट्या खोलीत त्याने ते सांभाळले. आणि लेखकाचा मित्र कसा होता तर तो बिचारा होता आणि अतिप्रामाणिक होता. प्रामाणिक पेक्षाही पुढचा अतिप्रामाणिक. त्याच्या छोट्या खोलीमध्ये त्याने ते सांभाळले आणि या सर्व गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी सांभाळल्या. हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या गरीब आणि श्रमिकांना. लेखकांनी या सगळ्या शाली आपल्याला वाटून टाकल्या असं सांगताय. आणि त्या वाटून टाकताना ज्यांना गरज आहे, जे गरीब आहे, अशा लोकांच्या संदर्भात त्यांनी त्या वाटल्या. अशा स्वरूपाचा शालीला प्रतिकात्मक स्वरूपात वापरलेला हा रा ग जाधव यांचा पाठ आपल्याला या ठिकाणी अभ्यासताना इथपर्यंतचा भाग आपण पाहिला आहे. पुढचा भाग, यावरचे असणारे प्रश्न, यावरचे असणारे शब्द, कठीण शब्दाचे अर्थ या सर्व संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचा विचार करू. इथपर्यंत थांबूया. नमस्कार, धन्यवाद.